श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आर्थिक स्थैर्य आणि आर्थिक सुबत्ता ही प्रत्येक माणसाला त्याच्या आयुष्यात हवी हवीशी वाटते आणि त्याच दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्ती जीवापाड प्रयत्न देखील करत असते. या धडपडीची सुरुवात बालपणापासूनच सुरू होते. ज्या कुठल्या पार्श्वभूमीवर मातापिता आपल्या पाल्यांचं, आपल्या मुलांचं संगोपन करत असतात, तिथून कुठेतरी उच्च स्तरावरती जाणं, आर्थिकदृष्ट्या अधिक सबल होणं हा त्यांचा उद्देश असतो आणि तो अतिशय नैसर्गिक किंवा स्वाभाविक देखील आहे. मात्र हे सगळं करत असताना जी एक विचित्र आणि जीवघेणी स्पर्धा सुरू होते ती मात्र आपलं आयुष्य आपल्यापासून दूरवरती नेऊन ठेवते आणि मग आपल्या आयुष्यात सुरुवात होते वेगवेगळ्या विवंचना आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या ताणाला. मंगलम या ऑनलाईन कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्या आयुष्यातील महालक्ष्मीचं नेमकं स्वरूप काय आहे हे अतिशय मुळापासून आपण समजून घेत आहोत. यामध्ये निरनिराळ्या प्रकारे तिचं आपल्या आयुष्यातील स्थान नेमकं कसं आहे आणि पैशांच्या व्यतिरिक्त किंवा धनाच्या व्यतिरिक्त तिला कसं पाहता यायला हवं या सगळ्याचा अतिशय खोलवर विचार होतो आहे. अशाच एका कार्यशाळेमध्ये प्रश्नोत्तराच्या निमित्ताने एका दादांनी प्रश्न विचारला होता, तो म्हणजे मला माझा हक्काचा पैसा कधी मिळणार आहे? या प्रश्नाच्या मागची पार्श्वभूमी जाणून घेणं इथे महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तीने हा प्रश्न विचारला होता त्यांनी आपली वडिलोपार्जित स्थावर जी प्रॉपर्टी होती, मालकीची जी जागा होती, तिची विक्री केली होती आणि विक्री करून आलेला जो पैसा होता तो काही बँकेमध्ये अकाउंटमध्ये जमा झाला होता तर काही रोखीमध्ये त्यांना मिळाला होता. रोखीमध्ये मिळालेला हा जो पैसा आहे तो व्यवहारात आणण्यासाठी त्यांनी एका मध्यस्थी व्यक्तीला गाठलं आणि तिच्याकडे ही भली मोठी रक्कम सुपूर्द केली. दिलेली रोख रक्कम आपल्या बँकेमध्ये आपल्याला मिळणार आहे याचाच अर्थ ती व्यवहारात चलनामध्ये येणार आहे या विश्वासावरती हा व्यवहार झाला होता. प्रत्यक्षात मात्र ठरल्याप्रमाणे काहीही घडलं नाही. ज्या मध्यस्थी व्यक्तीकडे अतिशय विश्वासानं ही रक्कम सुपूर्द करण्यात आली होती त्या व्यक्तीनं ठरल्याप्रमाणे व्यवहार करण्यास नकार दिला. सुरुवातीला टाळाटाळ केली, नंतर मात्र माझ्याकडे पैसेच नाहीत अशा प्रकारे ही व्यक्ती उत्तर देत राहिली. ज्यांनी प्रश्न विचारला होता त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना घडलेल्या या घटनेचा प्रचंड मोठा धक्का बसला होता आणि मानसिक ताणही त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण झाला. आता या उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला नेमकं महालक्ष्मीचं स्वरूप काय आहे आणि ते आपण कसं समजून घ्यायला हवंय याच्याकडे नीट लक्ष द्यावं लागेल. खरं तर महालक्ष्मी म्हटलं की आपल्यासमोर फक्त पैसे एवढीच गोष्ट येते. नंतर येतात ते दागदागिने आणि त्याच्यानंतर स्थावर आणि जंगम मालमत्ता.
भगवती महालक्ष्मी ही विश्वचालक विराट अशी शक्ती आहे. तिला एवढ्या मर्यादित चौकटीमध्ये पाहणं हा आपला म्हणजे तिच्या पाल्यांचा नतद्रष्टपणा आहे. खरं तर भगवती आपलं निरनिराळ्या प्रकारे पालनपोषण करते आहे. आपण धारण केलेला देह इथपासून ते त्या देहाशी संबंधित प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये भगवती महालक्ष्मी ही निरनिराळ्या प्रकारांमध्ये आपल्याला जाणवायला हवी. अष्टस्वरूपात असलेलं तिचं जे स्वरूप आहे ते आपण किती वेळा लक्षात घेतो? दुर्दैवानं आपण कधीच लक्षात घेत नाही. आणि गंमत बघा, आपल्याला कळायला लागल्यापासनं म्हणजे जेव्हा आपण लहान होतो त्यावेळेला एखाद्या वडीलधाऱ्या व्यक्तीनं आपल्याला एखाद्या रुपयाचं नाणं दिलं असेल तिथपासून आपल्याला तिचं महत्त्व पैशांच्याच स्वरूपात कसं आहे हे वेळोवेळी अधोरेखित होतानाच दिसून आलेलं आहे. पैशांच्या व्यतिरिक्त किंवा उपभोग वस्तू या पलीकडे आपण तिचं अस्तित्व मान्यच करत नाही. अनेकदा आपल्या वागण्यातला दांभिकपणा इतका टोकाचा असतो की आपलंच आपल्याला आश्चर्य वाटू शकतं. उदाहरणादाखल विवाह ही गोष्ट घेऊयात. विवाह ज्यावेळेला संपन्न होतो त्यावेळेला नववधूला सालंकृत आपल्या घरी आणण्याची प्रथा आहे. थोड्या बहुत फरकानं प्रत्येक कुटुंबामध्ये जी नववधू आणली जाते ती आपण गृहलक्ष्मी आहे, आमच्या घराची लक्ष्मी आहे असं म्हणत तिला आपण आत घेतो. मात्र तिला आपल्या घरामध्ये आणत असताना सांस्कृतिकदृष्ट्या एक वेगळ्या प्रकारचा दांभिकपणा आपण रोटीबेटी व्यवहाराच्या माध्यमातून देखील करतो आहोत. कधीकधी उघडपणे तर कधी छुप्या पद्धतीनं आपण हा व्यवहार नकळतपणे महालक्ष्मीच्या संदर्भात करतो आहोत का हा प्रश्न देखील आपल्याला पडत नाही आणि याचा व्हायचा तोच परिणाम होतो. जवळपास सगळ्या स्तरातली सगळी माणसं निरनिराळ्या टप्प्यांवरती आर्थिक विवंचनेमध्ये का आहेत हा प्रश्न एकदा जरी आपल्याला पडला तरी देखील उत्तरं मिळायला सुरुवात होऊ शकते. मात्र त्याच्यासाठी आपल्याकडे हवा आहे तो अवकाश आणि साक्षीभाव. नेमकं माझ्या आयुष्यामध्ये पैशांचं गणित चुकतंय का बरं? स्वतःच्या आयुष्याकडे नीटपणे पाहता यायला हवं. आपल्या कृतीमध्ये अशा काही गोष्टी आहेत का ज्यामुळे आपण आपल्याच आयुष्यात अडथळे निर्माण केले आहेत? मघाच्याच उदाहरणाचा इथे पुन्हा एकदा विचार करूयात. ज्या व्यक्तीनं आपली वडिलोपार्जित जमीन विकली होती त्या व्यक्तीला ती जमीन विकण्याचा खरंच काही अधिकार होता का? आता आपण म्हणाल वारसांना तर तो हक्क कायद्याने दिलेला आहे. इथे मात्र आपली नैतिकता आपल्याला तपासून पाहायला हवी. जर माझ्या वडिलोपार्जित वारशानं मला काही जर संपत्ती आली असेल तर ती मी टिकवली पाहिजे आणि दुर्दैवानं जर काही कारणांमुळे मला जर ती संपत्ती टिकवता आली नसेल तर आदरपूर्वक मार्गाने तिचा व्यवहार आपण करायला हवा.
इथे आपल्या लक्षात आलं असेल की रोखीनं ज्या वेळेला रक्कम घेतली जाते त्याचा अर्थ काय आहे. दुसरा एक मुद्दा आपल्या बापजाद्यांच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. आपल्याकडे अतिशय सुंदर म्हण आहे, बाप कमाई आणि आप कमाई. बाप कमाई जी आपल्या आयुष्यामध्ये आलेली आहे ती आपल्या वडीलधाऱ्यांचा कृपाशीर्वाद आहे, तो आपण जतन करायला हवा. शक्य झालं तर तो वृद्धिंगत करावा, मात्र तसं जर शक्य होणार नसेल तर मात्र तो उणा होणार नाही याची काळजी त्या त्या व्यक्तीनं घ्यायला हवी. आता राहिला प्रश्न आप कमाईचा. कुठल्याही व्यक्तीनं वैध मार्गाने कष्टपूर्वक कमावलेला पैसा कधीही अपयश देत नाही किंवा वाईट मार्गांना, गैरमार्गाला तो घेऊन जात नाही. आपण जर नीट पाहिलं, जी व्यक्ती कष्टपूर्वक पैसा कमावते तिचा पैशाचा विनियोग करताना सदसत विवेक हा जागृत अवस्थेमध्ये असतो, अर्थात तो साक्षी भावाने पैसा खर्च करताना दिसतो. महालक्ष्मी ही विराट शक्ती आहे आणि ती जगाचं संचालन करते आहे. तिला धनसंपत्ती किंवा इस्टेटीच्या माध्यमामधून मर्यादित भावाने जर आपण पाहत असू तर आपण आयुष्यभरासाठी गल्लत करतो आहोत याच्यामध्ये तिळमात्र शंका नाही. आर्थिक सुबत्ता येते ती आपल्यातला विवेक जागृत करण्यासाठी आणि होतं मात्र उलटंच. ज्यावेळेला आर्थिक सुबत्ता, आर्थिक भरभराट निर्माण होते त्यावेळेला मात्र आपल्यातला अहंकार जागृत होतो आणि आलेली सुबत्ता जास्तीत जास्त लोकांना दाखवता कशी येईल याच्यासाठी प्रदर्शन सुरू होतं आणि त्याचा व्हायचा तोच परिणाम होतो. महालक्ष्मी ही नम्रपणे स्वीकारण्याची गोष्ट आहे. थोडंसं शांत बसून आपण जर विचार केला तर लक्षात येईल की आपल्या सगळ्यांचा एकच प्रॉब्लेम आहे, एकच अडचण आहे, ती म्हणजे आपण महालक्ष्मीचे मालक होऊ पाहतो आहोत. आपल्याला तिच्यावरती मालकी हवी आहे. वास्तव मात्र बरोबर याच्या विपरीत आहे. ती आपलं संचालन करते आहे. विनिमय मूल्याच्या मर्यादित दृष्टिकोनाच्या पलीकडे जाऊन आपण जर महालक्ष्मीला पाहू शकलो तर ती आपल्याला आध्यात्मिक उन्नत अवस्थेपर्यंत देखील नेऊन ठेवते. इतिहासामध्ये याची अतिशय सुंदर नोंद आहे. आपल्या सगळ्यांना राजा जनक हे नाव माहिती आहे. राजा जनक यांना राजऋषी असं देखील म्हटलं जातं. याचा अगदी सरळ अर्थ आहे, एक राजा ऋषीपदाला देखील जाऊन पोहोचू शकतो. अर्थात त्यासाठी आपल्यातला साक्षीभाव हा जागृत असायला हवा. धनसंपत्ती, ऐश्वर, आर्थिक सुबत्ता ही प्रत्येक जीवाची अपेक्षा आहे आणि ती अतिशय नैसर्गिक देखील आहे. मात्र खऱ्या अर्थानं महालक्ष्मीचं स्वरूप जर आपल्याला समजलं तर आपल्या आजूबाजूला निरनिराळ्या स्वरूपामध्ये तिची उपलब्धता आपल्याला दिसायला लागते आणि त्यातूनच तिच्याविषयीचा आदरभाव द्विगुणित होतो.
आर्थिक विवंचना किंवा आर्थिक भरभराट या दोनही गोष्टी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी जर आपल्याला वापरता आल्या तर त्याच्या इतका गुरुकृपेचा दुसरा आशीर्वाद नाही. कितीही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे धनसंपत्ती आली तरी देखील आपण तिचे मालक नसून फक्त ती आपल्याकडे काही काळासाठी आलेली आहे हा भाव जर आपण निर्माण करू शकलो तर कुठल्याही आर्थिक चढ उतारांमध्ये आपल्या मनामध्ये तिच्याविषयीचा कटुभाव किंवा लालसा निर्माणच होणार नाही. मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं आपण अशाच प्रकारे खोलवर आपल्या आयुष्यातील महालक्ष्मीचं स्थान नेमकं कसं आहे हे उलगडून पाहतो आहोत. आपल्यालाही जर मंगलम या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायचं असेल आणि खऱ्या अर्थानं महालक्ष्मीचं स्वरूप नेमकं काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करावा. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.